Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी बुलढाणा येथे जाणारी एस टी ब महा एस टी महामंडळाची नाशिक बोलठाण एस टी बस खराब झाल्याने रद्द करण्यात आल्याची माहिती नांदगाव आगार बसस्थानकाचे अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे प्रवाशांची धावपळ सुरू झाली असून हाल झाल्याचे चित्र दिसून येत आहे. बोलठाण येथे जाण्यासाठी नांदगाव एस टी आगारातून संध्याकाळी साडेपाच वाजताच्या दरम्यान जाणारी एस टी बस पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी अचानक खराब झाल्याने सदरची गाडी रद्द करण्यात आली. यानंतर बोलठाण येथे जाणारी आठ ते नऊ वाजेच्या दरम्यान एस टी राहिली, असे माईकमध्ये नांदगाव आगार बसस्थानकाचे निमंत्रक यांनी सांगितले. प्रवाशांची धांदल उडाली असून प्रवाशा प्रवाशांचे हाल झाले आहे. अचानक रद्द झालेल्या प्रवाशांची गैरसोय झाली. एस टी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांचा दोन दिवस संप असल्यामुळे दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी बोलठाणे येथे जाण्यासाठी दिवसभरातून फक्त नांदगाव येथून साडेबारा वाजेच्या दरम्यान सुटणारी गाडी एकच S T Nandgaon S T आगाराने एकच बस असल्याने प्रवाशांना खाजगी प्रवाशांनी बोलठाण येथे जावे लागलं. त्यामुळे प्रवाशांनी नांदगाव एस टी बस आगाराबद्दल नाराजी व्यक्त केली, अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.